नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांच्या हस्ते स्टडी स्फिअर स्टडी पॉइंटचा उद्घाटन सोहळा उत्साहामध्ये साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातील आनंदनगर भागामध्ये नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांच्या हस्ते फीत कापून दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शुभम मरेवार व शिरीष मांदळे यांच्या स्टडी स्फिअर अभ्यासिकेचा उद्घाटन सोहळा थाटामध्ये संपन्न झाला. नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांना पूर्ण वेळ अभ्यास करता यावा यासाठी उच्च शिक्षित असलेल्या दोन युवकांच्या पुढाकारातून सुरू केलेल्या अभ्यासिकेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नांदेड शहर हे एज्युकेशन हब बनले असून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील मुलामुलींना शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळवण्यासाठी या अभ्यासिकेमध्ये शांत आणि अभ्यास करण्यासाठी पोषक वातावरण असले पाहिजे. बराच वेळ एक चित्ताने स्वयं अभ्यास करणे गरजेचे आहे. त्यासाठी स्टडी स्फिअर ही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त ठरेल, असे प्रतिपादन नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी उद्घाटन सोहळ्याप्रसंगी केले. या अभ्यासिकेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मोफत लॉकर, मोफत एसी. त्याचप्रमाणे ही अभ्यासिका सीसीटीव्हीच्या निगराणीखाली असून या अभ्यासिकेमध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक विद्यार्थी क्षमता असून होतकरू मुलामुलींनी या स्टडी स्फिअर हायटेक अभ्यासिकेला एक वेळ अवश्य भेट देऊन या अभ्यासिकेमध्ये प्रवेश घ्यावा, असे आवाहन या अभ्यासिकेचे संचालक शुभम मरेवार व शिरीष मांदळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. स्टडी स्फिअर या अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी शुभम मरेवार व शिरीष मांदळे यांना त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक तसेच इतर अनेकांनी या सोहळ्याप्रसंगी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
आज स्टडी स्फिअर स्टडी पॉइंट असा एक जे लायब्ररी आहे, त्यांची सुरुवात करत आहे आमचे तरुण पोरं. तरुण अ, हा खूप चांगला प्रयास करून त्यांनी इथे स्टार्ट करत आहे. मला वाटतो की एक अ, मोठी संख्या आहे, ढाईसो प्लस सिटिंग अरेंजमेंट ठेवलेला आहे. चांगला चेअर्स, व्हेंटिलेशन आणि सिटिंग स्पेस देत आहेत. मला वाटतो की एक जे कल्चर नांदेडमध्ये स्टडी स्टडीचे कल्चर, लायब्ररीमध्ये येऊन अभ्यास करण्याचा कल्चर हा हळूहळू डेव्हलप केला पाहिजे. त्याचसाठी हा एक प्रयास आहे. त्यांना खूप खूप मी अभिनंदन देतो आणि बेस्ट विशेस की असंच प्रयास जे त्यांनी केलेला आहे त्यामध्ये खूप सफलता त्यांना भेटे, त्याचसाठी खूप बेस्ट विशेस. Thank you.
मी राजू मामुलवार, भोई समाज समन्वय समिती महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे. आज या ठिकाणी नांदेड शहरामध्ये अतिशय उत्तम असा नांदेड शहराच्या आनंदनगर स्टडी पॉइंट यांचे आज अ, शुभारंभ झाला. या शुभारंभाच्या प्रसंगी माननीय आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांचे हस्ते आज या ठिकाणी शुभारंभ झाला. आज या ठिकाणी नांदेड शहरामध्ये अतिशय सुंदर असा सोयीसुविधा उपलब्ध असलेले अशी या ठिकाणी स्टडी पॉईंटचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी हायटेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात देण्यात आलेल्या आहेत. नांदेड शहरातल्या विद्यार्थ्यांना अतिशय सोयीचे असे आणि अभ्यास करण्यासाठी अतिशय सुंदर असा नियोजन या ठिकाणी या युवकांनी केलेलं आहे. यामध्ये शुभम मर्रेवार आणि शिरीष मांदळे या युवकांनी या नांदेड शहरामध्ये अतिशय सुंदर असा अभ्यासिका केंद्र या ठिकाणी निर्माण केले. या निर्माणीच्या प्रसंगी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि नांदेड शहरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सोयी सुविधाचे उपलब्ध घ्यावी अशी मी त्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
माझं नाव श्री दीपकराव मांदळे आहे. तर मी या एरियामध्ये राहतो सर. तर मी जे बी आ- आजूबाजूचे जे पण स्टडी पॉईंट्स होते ना, अभ्यासिका होते, तर मी प्रत्येक अभ्यासिकेवर मी विजिट दिली आहे. तर मला वाटते की नांदेडमध्ये आनंदनगर एरियामध्ये एक हायटेक अभ्यासिकाची प्रत्येकाला गरज होती, प्रत्येका होतकरू विद्यार्थ्याला गरज होती. तर त्यामुळे मी तो संकल्प माझ्या मनात धरला आहे, मी आणि माझ्या मित्र शुभम मरेवार दोघांनी. आणि सगळ्यासमोर मी एक अशी हायटेक अशी लायब्ररी, नांदेडची सर्वात मोठी अडीचशे प्लस सीट्स अशी असलेली लायब्ररी आम्ही ओपन केली आहे. तर तुम्ही आल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावर असो अशी मी मनोकामना व्यक्त करतो. आता मी पाहतोय ना सर, इकडे पूर्ण एरियामध्ये तर अं, खूप महागड्या अशा अभ्यासिका या पूर्ण एरियामध्ये झालेल्या आहेत. तर आमची अभ्यासिका जी आहे, जी study sphere study point Anandnagar चौरस्त्याला म्हणजे स्टडी स्टडी पॉईंट आहे, प्रशांत हाईटला त्याचा फ्लोअरला आहे स्टडी पॉईंट. तर इथं बघतोय सर की मी आमच्या स्टडी पॉईंटमध्ये लॉकरची व्यवस्था प्रत्येकाला मोफत आहे, एसी एसीची व्यवस्था सर प्रत्येकाला मोफत आहे आणि इथं सीसीटीव्ही मध्ये पूर्ण आमची स्टडी पॉईंटची अशी आम्ही देतोय सोय पूर्ण विद्यार्थ्यांना. तर असं काही आम्ही स- पूर्ण संकल्प धरलाय त्यांच्यासमोर.
लेडीजसाठी वेगळी काय का सुविधा लेडीजसाठी?
नाही नाही, मुलं मुलं आणि मुलांसाठी एका ठिकाणी सर युनिसेक्स अशी आमची अभ्यासिका आहे. पत्ता आहे की आनंदनगर चौक, प्रशांत हाईट, थर्ड फ्लोअर.